सोनी नगरात पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांची बैठक, गस्त वाढवण्याचा निर्णय. जळगावातील सोनी नगर आणि पिंप्राळा परिसरात वाढलेल्या चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी रामानंदनगर पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. रात्रीची गस्त वाढवण्यात येणार असून याशिवाय लोकसहभागातून CCTV कॅमेरे बसवण्याची गरज असल्याचे आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांनी केले आहे. शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सोनी नगरच्या विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाच्या आरतीच्या वेळी त्यांनी नागरिकांना या सूचना दिल्या. चोरीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक गुंजाळ यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी विशेषतः मंदिरामध्ये मौल्यवान वस्तू ठेवू नये असा सल्ला दिला आहे. सोनी नगरच्या गणपती मंडळाची आरती करताना त्यांनी हे प्रतिपादन केले, ज्यामुळे संदेश थेट स्थानिक नागरिकांपर्यंत पोहोचला. रामानंदनगर पोलिसांनी सोनी नगरात बैठक घेऊन नागरिकांशी संवाद साधला. चोरांना पकडण्यासाठी आणि गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी CCTV कॅमेरे अत्यंत महत्त्वाचे आहे. पोलीस निरीक्षक गुंजाळ यांनी सोनी नगरात लोकसहभागातून CCTV कॅमेरे बसवण्याची गरज असल्याचे सांगितले आहे.